सोलापूर जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर यांच्या जात प्रमाणपत्राची फेरतपासणी पूर्ण झाली असून तपासणी अहवालावर जात प्रमाणपत्र पडताळणी समिती पुढील 15 दिवसात निकाल देण्याची शक्यता आहे. 18 जुलै रोजी होणारी सुनावणी रद्द झाली असून या प्रकरणी या आठवड्यात अंतिम सुनावणी होणार होती, ती सुद्धा पुढे ढकलली गेली आहे. या प्रकरणी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील 15 दिवसात या प्रकरणी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती अंतिम निकाल देण्याची शक्यता आहे. माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर यांना गुरुवार 18 जुलै रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने सुनावणीसाठी बोलवले होते. बनावट जात प्रमाणपत्र दाखल करून डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी 2019ची लोकसभा निवडणूक लढवली असून त्यांची खासदारकी रद्द करा अशी मागणी माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांनी 2019 साली केली होती. तेव्हापासून या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. चौकशी अंती समितीने डॉक्टर जयसिद्धेश्वर यांचे प्रमाणपत्र रद्द केले. त्यानंतर माजी खासदारांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यात त्यांनी फेरतपासणीची मागणी केली. यावर फेरतपासणी पूर्ण होऊन पुढील निर्णयासाठी गुरुवारी सुनावणी होणार होती. डॉक्टर जयसिद्धेश्वर यांच्यासोबत प्रमोद गायकवाड यांनाही समितीने बोलावले होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.